राजीनामा दिलेला आहे, पण तो अजून स्वीकारला गेलेला नाही आहे आणि साहेबांनी वेळ दिलेली आहे मला. मला असं वाटतं आजच ते मला कदाचित भेटतील आणि त्याच्यावरती ते चर्चा करणार आहेत. आणि त्यांनी सांगितलं आहे की मी राजीनामा एक्सेप्ट करणार नाही, पण ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत त्याच्यावर आपण सविस्तर चर्चा करून त्यात तोडगा काढू.
अ, आज बैठक झाली युतीची. आपण अ, आपल्या प्रभागातल्या काही गोष्टी असतील किंवा ज्याच्यावरून वाद होता त्या प्रभागातल्या गोष्टी संदर्भात काही बैठक झाली किंवा त्यामध्ये काही च- विषय निघाला?
नाही, पक्षश्रेष्ठींनी ज्या काही युतीच्या चर्चेमध्ये ज्या काही जागा सोडायच्या त्याच्यावर चर्चा झाली आणि दोन तीन प्रभागाचा जो प्रश्न आहे तो आता पक्षश्रेष्ठी त्याच्यावर निर्णय घेतील. बऱ्यापैकी मला असं वाटतं की चांगल्या प्रकारे चर्चा झालेली आहे आणि नक्कीच युती होईल.
विनिंग विनिंग सिटी विनिंग सिटीला कुठंतरी हादरा बसू शकतो तुमच्या इथे?
मॅडम, आपण तर पाहिलं तर
नाही नाही मला असं वाटत नाही.
पण भाजप दावा करते काही ठिकाणी तुमच्या इथं विनिंग सिटी म्हणून.
नाही नाही तसं काय होणार नाही. ज्या काही त्यांच्या पदरात जागा पडणार आहे किंवा आमच्या स्वतःच्या जागा आहेत त्याच्यावरती तडजोड अजिबात होणार नाही आहे. थोड्याफार फरकाने काहीतरी एक दोन ठिकाणी आमची तडजोड होऊ शकते आणि पॉझिटिव्ह चर्चा झालेली आहे.
ताई, विक्रांत वायचळ जो ज्या पद्धतीने मनोरमा नगर येथून इच्छुक होता, ज्या पद्धतीने त्याच्यावरती अर्वाच्य भाषेचा उपयोग केला गेला, तुतू मैमे मुलाखती दौरान उपयोग केला अशी माहिती समोर येते. त्यामुळेच कुठेतरी ज्या पद्धतीने तुम्ही ना- राजीनामा देखील दिला होता, त्या कार्यकर्त्याची सध्याची काय बोलणं झालेलं आहे का? त्याच्या त्याचा जो राजीनामा केला तो परत घेण्यात येणार आहे का?
मला असं वाटतं की विक्रांत वायचळचा जर विषय काढत असाल तर तो सत्तावीस वर्षाचा मुलगा आहे आणि तो शाखा प्रमुख आहे. प्रभागामध्ये ज्यावेळी युबीटी आणि शिवसेना हे दोन पार्ट झाले त्यावेळी शाखा वाचवण्यासाठी त्या पोराने तीन दिवस त्या शाखेमध्ये झोपला होता आणि ती शाखा वाचवली होती. तर मला असं वाटतं केलेलं जे काम आहे ते एका क्षणात जेव्हा इच्छा व्यक्त करतो तर ते लगेच झिरो होऊ शकत नाही. घरातल्या मुलांनी जर काय चूक केली तर त्याला लगेच घरातनं हाकलून दिलं जात नाही, त्याला समजवलं जातं. ही आपल्या सगळ्यांची परंपरा आहे आणि त्याच माध्यमातून मी साहेबांशी ह्या गोष्टीवर डिस्कस केलं. त्यावेळी साहेबांनी सांगितले की काही चुका झाल्या असतील तर आपण समोर बसून त्या सॉल्व्ह करूया आणि ज्या काही चुकीचं फिडिंग साहेबांपर्यंत पोहोचलं असेल तर त्याच्यासाठी साहेब त्याला वेळ देणार आहेत आणि त्याचं ऐकून घेणार आहेत.
अंतर्गत अंतर्गत वाद संपणार का?
गोष्टींमुळे तुम्ही नाराज होतात, अंतर्गत गोष्टींमुळे यापूर्वी देखील नाराज होतात.
अंतर्गत वाद संपणार?
नाही नाही मी कुठल्याही गोष्टीशी नाराज नाही.